वैजापूर तालुक्यातील वाळकी, शिवना, ढेकू या नद्यांना महापूर आल्याने नदीने नदीपात्र सोडून शेतीचा भाग व्यापला आहे. त्यामुळे शेती पिकांसह अनेक ठिकाणी घरांचेही नुकसान झाले आहे. रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. पुराचे पाणी शेतात शिरल्याने शेतवस्तीवरील नदीकाठच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. रात्रीच्या जोरदार पावसामुळे प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतमजुरांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. नदीकाठच्या नागरिकांमध्ये पूरस्थितीमुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच तालुक्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून त्वरित मदत देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे.
श्री फडणवीस साहेबांनी आता तरी आमच्यावर लक्ष द्यावे. कमीत कमी एकरी एक लाखापर्यंत तरी मदत पाहिजे. आमचं सर्व वाहून गेलेलं आहे. आज उद्या मा- माझ्या मक्कामध्ये पाच फूट पाणी आहे, काहीच नाही, काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. विहीर पाण्यात गेलेली, विहीर पूर्ण पडली. आज मी काय करणार आहे? आज काही इकडे दगडं खायचे राहिलं का आता? काही सर्व तोंडाशी आलेला घास उद्या परवा आम्ही सोंगायला लागणार होतो, ते सगळं वाहून चाललं. या महापुरामध्ये इतका प- भयंकर प्रलय झालेला आहे. तरी फडणवीस साहेबांनी, मायबापांनी आता आमच्यावर लक्ष द्यावं. शेतकऱ्यांना आणि सगळी मतदानासाठी जवळ पाचरून सर्वांची दक्षता घ्या. तुम्ही जे कुठल्याही कोणत्याही कुठल्याही प्रकारे अति दक्षता विभागामध्ये ती नोंद घ्यावी ही साहेबाला नम्रतेची विनंती. साहेबांनी हे आज गुरं गेलेले, बकऱ्या वाहून गेलेले आहे, आज काहीच शिल्लक राहिलेले नाही शेतकऱ्याचे. आज उद्ध्वस्त झालेला माझा प्रपंच बघा तो काय पाण्याखाली आज जनावर. मायबापांना आता तरी आमच्याकडे पाहावे, कर्जमाफी करावे. हे आज परत परत पाणी आमच्या मक्कामधून आहे. काय करायचं आम्ही आता? दगड खायचे का? हे सरकारनं गाई वाहून गेल्या, काही बकऱ्या वाहून गेल्या, काय करायचं शेतकऱ्यांनी? मायबापांनी हे लक्ष द्यावं. पन्नास एक लाखापर्यंत आम्हाला हेक्टरी आता मदत द्यावी, नाहीतर आम्हाला आत्महत्येचे पर्याय नाही. सरकारने याची बी दक्षता घ्यावी. तुम्हीच मायबाप आहे, नुसतं मतदानापुरतं नका येऊ. सर्वांना सांभाळा, तुम्हीच मायबाप आहे आता. बोला.
अशोक आंध्र अशोक चंद्रभान साळुंके यांच्या घरात गुडघ्या इतकं पाणी आहे. म्हणजे शासनाने याची त्वरित काहीतरी लगेच दखल घेतली पाहिजे. यांना तात्काळ काहीतरी जाहीर मदत झाली पाहिजे, कारण की यांचा आता हे बघा संसार हो म्हणजे पाण्यावर तरंगलेला आहे, असं परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे शासनाने तलाठी कार्य कार्यालय असेल, एडीएम ऑफिस असेल, यांनी तात्काळ त्यांची दखल घ्यावी आणि त्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी शा- शासनाला जाहीर विनंती करतो आणि थांबतो. अन्यथा नाही जर यांना मदत मदत मिळाली तर आम्ही तहसील कार्यालय वैजापूर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू. ही तात्काळ शासनाने जाहीर अशी विनंती आहे. धन्यवाद.